नमस्कार. आज आपण एका खूप प्रसिद्ध पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, नेपोलियन हिल यांचं थिंक अँड ग्रो रिच. एकोणावीसशे सदतीसचं पुस्तक आहे, पण आजही तितकंच महत्वाचं वाटतं.
हो, अगदी. आणि याची गंमत म्हणजे हे केवळ पैसे कसे कमवायचे यावर नाहीये.
बरोबर. तर आपल्याकडे यावरची एक सविस्तर समीक्षा आहे आणि आपण जरा खोलात जाऊन बघूया की यातले मुख्य विचार काय आहेत आणि ते आजही कसे लागू पडतात.
नक्कीच. हे पुस्तक म्हणजे अँड्र्यू कार्नेगींनी हिलना दिलेले एक मोठं काम होतं. म्हणजे बडा पंचवीस वर्ष, पाचशेपेक्षा जास्त यशस्वी लोकांचा अभ्यास.
हो, प्रचंड आहे हे.
आणि त्यातून यशाची तत्व शोधून काढायची. तर मूळ मुद्दा विचारांच्या शक्तीचा आहे.
सुरुवात तर मग त्या पहिल्या आणि महत्वाच्या तत्वानं करूया, तीव्र इच्छा म्हणजे डिझायर. हिल म्हणतात की कोणतीही मोठी गोष्ट इथूनच सुरू होते.
हो, पण नुसती इच्छा नाही चालत.
हा, तोच माझा प्रश्न आहे. म्हणजे इच्छा आणि तीव्र इच्छा यात नेमका काय फरक सांगतात ते?
फरक महत्वाचा आहे. सामान्य इच्छा म्हणजे अम, कसं असतं, मला श्रीमंत व्हायचंय असं पुसटसं वाटणं. पण तीव्र इच्छा म्हणजे एक ध्यास असतो तो.
अच्छा, ध्यास.
हो, एक अशी पेटलेली आकांक्षा जी तुमच्या प्रत्येक विचारात आणि कामात उतरते आणि तिला स्पष्टता लागते, म्हणजे काय हवंय, कधी हवंय आणि त्यासाठी तुम्ही काय किंमत मोजायला तयार आहात.
बर, म्हणजे एकदम क्रिस्टल क्लिअर हवं सगळं.
अगदी, नाहीतर ती फक्त एक इच्छा राहते, हवेत विरून जाते.
आणि ह्या तीव्र इच्छेला खरी ताकद येते ती विश्वासातून, म्हणजे फेथमधून, बरोबर?
हो हो, विश्वास हवाच स्वतःवर आणि ध्येयावर.
पण अनेकदा हा विश्वास ठेवणं किंवा टिकवणं लोकांना जमत नाही. त्यासाठी हिल काय म्हणतात ते अ, स्वसंकेत म्हणजे ऑटो सजेशन आणि व्हिज्युअलायझेशन हे शब्द जरा अम, जड वाटतात.
वाटू शकतात, पण त्यामागचा विचार सोपा आहे. स्वसंकेत म्हणजे काय, तर आपल्या सबकॉन्शियस माइंडला म्हणजे अवचेतन मनाला सतत सकारात्मक संदेश देणं.
म्हणजे स्वतःलाच सांगत राहायचं की हे होणार आहे.
हो, आणि व्हिज्युअलायझेशन म्हणजे ते ध्येय पूर्ण झाल्याचं चित्र इतकं स्पष्ट बघायचं की ते खरं वाटायला लागेल. हे नुसतं स्वप्न बघणं नाहीये.
ओके.
हा एक प्रकारे मेंदूला तयार करणं आहे त्या नवीन वास्तवासाठी. यातून विश्वास घट्ट होतो.
म्हणजे इच्छा आणि विश्वास ही झाली मानसिक तयारी. यानंतर येतो ज्ञानाचा भाग, विशेष ज्ञान म्हणजे स्पेशलाइज्ड नॉलेज. सामान्य ज्ञानापेक्षा यावर जास्त भर का?
कारण बघा, हिल ज्या काळात लिहित होते तो काळ औद्योगिकरणाचा होता आणि आजही ते खरं आहे. तुम्हाला ज्या क्षेत्रात यश मिळवायचंय त्यातलं वरवरचं ज्ञान पुरत नाही.
नाही पुरत.
तुम्हाला त्या विषयातलं खोल, विशेष ज्ञान लागतं किंवा मग तशा जाणकार लोकांची मदत घ्यायला लागते आणि ते ज्ञान अपडेटेड पण ठेवावं लागतं.
बरं, ज्ञान मिळवलं पण ते फक्त डोक्यात राहिलं तर?
इथे मग संघटित नियोजन म्हणजे ऑर्गनाइज प्लॅनिंग आणि कृती म्हणजे ॲक्शन येतं. मला वाटतं बरेच जण इथेच अडकतात.
हो, आणि हिल इथे एकदम स्पष्ट आहेत. विचार चांगले आहेत, ज्ञान आहे, पण जर कृती नसेल तर काहीच होणार नाही. शून्य.
बरोबर.
पण कृती पण अशी सैरभैर नको. त्यासाठी एक व्यवस्थित प्लॅन हवा. तो प्लॅन लवचिक असू शकतो, पण हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यावर काम सुरू करायला हवं लगेच.
आणि योजना फसली तर?
तर नवीन योजना बनवा, पण थांबू नका, कृती करत राहा, असं हिल सांगतात.
आणि कृती करताना निर्णय तर घ्यावेच लागतात. हिल निर्णय क्षमतेवर म्हणजे डिसिजनवर खूप जोर देतात. ते म्हणतात, यशस्वी लोक पटकन निर्णय घेतात आणि बदलत नाहीत सारखे.
हो.
हे थोडं कठोर नाही वाटत की निर्णय न घेणं किंवा उशीर करणं हे अपयशाचं मुख्य कारण आहे?
कठोर वाटू शकतं, पण त्यांच्या मते हे अनुभवाचं सत्य आहे. संधी दारावर टकटक करते आणि निघून जाते. जे विचार करून पटकन निर्णय घेतात आणि मग त्याला चिकटून राहतात ते जिंकतात.
अच्छा.
सतत गोंधळलेल्या स्थितीत राहणं किंवा घेतलेले निर्णय सारखे बदलणं म्हणजे वेळ आणि शक्ती वाया घालवणं आहे. आणि याच निर्णयाला जोडून येते दृढता, म्हणजे पर्सिस्टन्स.
चिकाटी म्हणू शकतो आपण.
अगदी, चिकाटी. निर्णय घेतला, काम सुरू केलं की अडचणी येणारच, शंभर टक्के येणार. तेव्हा हार न मानता टिकून राहणं, प्रयत्न करत राहणं हेच सगळ्यात महत्त्वाचे.
हे सगळं एकट्याने करायला गेलं तर खूप दमछाक होऊ शकते. इथेच मग मास्टरमाइंडची शक्ती कामाला येते का? ही संकल्पना भारी आहे.
हो ना. मास्टरमाइंड म्हणजे फक्त ओळखी वाढवणं नाहीये. हिल काय म्हणतात की जेव्हा दोन किंवा अधिक मनं एकाच ध्येयासाठी एकत्र येतात, सुसंवादाने काम करतात,
तेव्हा एक वेगळीच एनर्जी तयार होते.
बरोबर. एक तिसरी न दिसणारी पण जास्त ताकदवान मन किंवा शक्ती तयार होते. गटातले लोक एकमेकांना ज्ञान देतात, अनुभव शेअर करतात, आधार देतात. त्यामुळे सगळ्यांची मिळून ताकद वाढते.
टीमवर्क आणि कोलॅबरेशनचंच महत्व आहे हे एका अर्थी.
अगदी. याशिवाय पुस्तकात अवचेतन मन, आपला मेंदू आणि सहावी इंद्रिय म्हणजे इंट्युशन किंवा अंतर्ज्ञान याबद्दलही बोललं आहे. या गोष्टी आपल्या विचारांना प्रत्यक्षात आणायला मदत करतात.
तर या सगळ्या तत्वांचा आणि संकल्पनांचा विचार केला तर या पुस्तकाचा खरा गाभा काय आहे?
काय टेकअवे आहे?
संदेश खूप सरळ आणि शक्तिशाली आहे. तुम्ही जसा विचार करता तसं तुमचं आयुष्य घडतं. यश किंवा संपत्ती हे बाहेरच्या परिस्थितीवर कमी आणि तुमच्या मानसिकतेवर, तुमच्या इच्छेवर, विश्वासावर आणि कृतीवर जास्त अवलंबून आहे.
म्हणजे विचार बदला, आयुष्य बदलेल.
हो, प्रत्येकात प्रचंड क्षमता आहे. फक्त ती जागृत करून योग्य दिशेनं वापरायची गरज आहे. स्वप्नांना ध्येय बनवून त्यावर काम करायला हवं.
खरंय.
Think and Grow Rich हे फक्त पैशांबद्दल नाही, तर एक विचार करण्याची पद्धत, एक जीवनशैली आणि यशाचा नकाशा देणारं पुस्तक आहे.
आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे. या पुस्तकातली ही सगळी तत्व नुसती माहीत असणं आणि ती खऱ्या अर्थानं आपल्या रोजच्या जगण्यात, विचारात आणि कामात उतरवणं.
यात काय फरक आहे?
हो, आणि हा फरक आपण आपल्या आयुष्यात कसा आणू शकतो यावर विचार करायला हवा.